सुप्रभात मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हे दाखवणार आहे की मी नॉर्मली फुल डे काय काय करते ते तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> डोंट वरी, हे मी पोहे बनवते इकडे, त्याच्यासाठी आत्ताच सगळं कांदा वगैरे चिरलं म्हणून सुरी आहे इकडे. बरं, तर मी 6:30ला उठले आणि माझी बेसिक कामं झाली आहेत. तर मी आता इकडे पोहे बनवते आहे. तर चला पोहे बनवूया. तर इकडे बघा आपण तेल तापत ठेवलं आहे आणि आता तुम्ही म्हणाल की ही काय कढई आणि हे कायच तेल, तर असं काही नाही आहे, भजी तळली आहे त्याच्यामध्ये आणि एकदा वापरलेलं तेल आपण पुन्हा वापरतोच, त्याच्यामुळे ते तेल आणि ती कढई तशी दिसते, बाकी काही नाही. कांदा भजी तळली होती. चला पोहे टाकूया. तेल तापलंय, राई गेली, जिरं गेलं. चला तर मी आता कचरा काढून घेते पूर्ण घराचा आणि मग आपण पुन्हा भेटूया. तर माझा कचराही काढून झालाय आणि मी पोह्यांखालचा गॅसही बंद केलाय. तर आता मी पटापट कपडे वाळत घालते आणि मग फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून मग नंतर तयार होऊन निघायचंय. तर आता मी निघाली आहे आणि आता मी जाते ऑफिसच्याच कामासाठी. एक मीटिंग आहे माझी. तर आज ऑफिसला नाही जायचं आहे, ते मीटिंग करून घरी यायचं आहे. तर मी आता तिकडे जाते. चला. हे फक्त सुविधा के लिए खेदे म्हणतात आणि मोकळे होतात, पण प्रवाशांची जी धावपळ होते त्याचं काय. 7 नंबरवरती येणारी ट्रेन जी आहे ती 5 नंबरवर येणार आहे. किती गडबड गोंधळ होतो. एनिवे, आता मी 5 नंबरवरनं ट्रेन पकडते आणि फास्ट ट्रेन आहे, त्याच्यानंतर त्याच्या आधी स्लो ट्रेन्स आहेत, त्याच्यामुळे त्या ट्रेनशिवाय पर्याय नाही आहे. चला जाऊया. तर मी आता 5 नंबर प्लॅटफॉर्मवर पोचले. तर आता मी ट्रेन पकडते. आलीच आहे ट्रेन, चला पकडूया. गर्दी आहे पण उभं राहायला तर जागा मिळाली.
गर्दी आहे पण उभं राहायला तर जागा मिळाली. बऱ्यापैकी गर्दी आता दादरला उतरली आहे आणि आता मी मुंबई सेंट्रलला उतरणार आहे. तर मला जायचं आहे महालक्ष्मीला, पण स्लो ट्रेन पकडली असती तर खूप लेट झाला असता, मी वेळेच्या नंतर पोहोचली असते. त्याच्यामुळे मग फास्ट ट्रेन पकडली, मुंबई सेंट्रलला उतरून मागे येणार. मी आता मुंबई सेंट्रलला उतरली आहे. आता मला जायचं आहे इकडून महालक्ष्मीला, त्याच्यासाठी मी आता इकडनं गाडी पकडणार स्लो. ए दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके, ये है बॉम्बे मेरी जान. हे गाणं अगदी खरं आहे. घड्याळाच्या काट्यावर चालणारी ही मुंबई, एकेका मिनिटाने खूप काही होऊ शकतं. जसं की आत्ता मुंबई सेंट्रलला उतरल्यानंतर एका मिनिटाच्या फरकाने माझी ट्रेन सुटली महालक्ष्मीसाठीची. तर ते म्हणतात ते खरं आहे की एका मिनिटाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या प्रवाशाला विचारा ज्याची ट्रेन एका मिनिटाने सुटली आहे, एका मिनिटाच्या फरकाने सुटली. एनिवे, असं आम्हाला आमचे सर सांगायचे की वेळ फुकट घालवू नका, वेळेचा सदुपयोग करा. तर एनिवे, अशा प्रकारे मी महालक्ष्मीला पोहोचले. आता इकडनं वॉकेबल डिस्टन्सवरच मला ऑफिसमध्ये जायचं आहे, जिकडे माझी मीटिंग आहे. सो आता मी तुम्हाला मीटिंग झाल्यानंतर भेटते. माझी एक साधारण 4:45ला मीटिंग संपली आणि आता मी ट्रेनमध्ये आहे. तर घरी गेल्यावरती पुन्हा भेटूया. Yes, I am back. तर बोरिवलीला उतरून मी घरी आले, मग फ्रेश वगैरे झाले. तर आज देव जेवण बनवत आहेत, तर बघूया आता देव किचनमध्ये काय करतायत ते. हा बघा अभि आलाय क्लासवरून. घ्यायचं आहे का याला घरामध्ये? ठीक आहे, थकला असेल. ये, welcome. दोन्ही कान बंद केलेत बाबा बोलताय. तर बघूया देव काय जेवण बनवत आहेत.
घड्याळानं वाजले 8:30, करा जेवायचं तुम्ही तयार ताट करा तुम्ही.
काय बनवत आहे हे?
हे आहे कुळीथाचं पिठलं.
अच्छा, आपण गावावरनं ते पीठ आणलेलं त्याचं.
स्मेल तर खूप मस्त येतोय. अजून काय काय आज जेवायला?
वो सिक्रेट है, नहीं बताएगा तेरे को. वो आप रील में देखो.
अच्छा, तुम्ही रील टाकताय का त्याची पण?
या स्टे ट्यून.
म्हणजे हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तोपर्यंत तुमची ती रील अपलोडेड असेल.
त्याच्या आधीच, त्याच्या आधीच.
ओके. देव गोनबरे या चॅनलला व्हिजिट करून ह्यांची न्यू रील नक्की चेक करा.
येस.
चला, आता जेवायला घ्यायचं मग.
शुअर, या जेवायला.
चला या जेवायला. चला, तर आम्ही आता जेवायला बसलोय आणि हे बघा, हे देखील जेवतायत. हे अभिषेक भाऊ आणि आमचे हे देव आणि हे बाबा वरती बसलेत जेवायला. आईचं जेवण झालंय कारण आई लवकर जेवते. तर आज जेवायला आहे कुळिथाचं पिठलं, भरली मिरची आणि पोळी. तुम्हीही या जेवायला. तर जेवण आटपल्यानंतर सगळं किचनचं काम आवरून मी बसले आणि आज मी डबासोबत नेला नव्हता कारण मला वाटलं दुपारपर्यंत मीटिंग आवरेल, पण संध्याकाळपर्यंत ती लांबली. तर हरकत नाही. आज मी दिवसभरात कुठे गेले होते आणि मी काय काय केलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला आहे या व्लॉगमधून. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट आणि बाय बाय.